घरावर आता ताबा भेटलाय तसं तू रानाव बी मिळवणार.
हा
सगळं तुमचंच आहे. मीच जातो की निघून, तुम्ही राहा सुखानं. मी जर गेलो ना तुमचं तोंड देखील बघा येत नाही. काय तुमची तुम्ही सुखानं राहा, मला तुमच्यात काय माझं घर बी म्हणत नाही काय, आणि माझं रान बी म्हणत नाही आणि माझी पिकं बी म्हणत
ही बोलत बोलत असं वाटतंय व बोलत. हा
होय.
सारखं मी करते
अजिबात हात लावायला नाही. तो केलं तर मी खाणार नाही. पोरांमुळे ग बसलोय म्हणून तू माझ्या डोक्यावर चढू नको. तुझी तुला काय करायची तुझी तू करून खा, मला काय करायची माझी मी करून खाणार आहे.
अशाने चालतं
अशानं चालतं मग काय, पायानं चालतं
कशा पाय करताय सांगा बरं.
काय काय नाही.
करते की मम्मी
अजिबात तू त्याला हात लावू नको.
द्या की आवाज येते तिथं सोडून शिना. काय अडवण करताय?
सांगितलंय तीनदा बोलायला लावू नको.
काय बोलायचं नाही
काय मला बोलायचं नाही, मी तुला बोलत नाही. तसलं मस्का तर अजिबात लावू नको, बाद झालं.
द्या की हो जिथं तिथं सोडून शिना.
अजिबात नाही.
का
मला तुझं तोंड पण बघायचं नव्हतं, पण उगं त्या लेकरांमुळे उठतोय.
झालं तोंड नाही बघून शिना झालं संपलं का त्याचं इथं?
संपलं संपलं, काय नाही. या नात्यातच काय चव नाही. वय लेकरं आहे ती म्हणून हाय नातं म्हणायचं त्या पोरांच्या तोंडाकडे बघून.
नाहीतर नाही
अजिबात नाही.
म्हणजे पोरांपाशी वेगळं बोलायचं, माझ्यापाशी वेगळं बोलायचं.
पोरांना काय बोललोय
आता काय करत नाही ग बस तू.
मग मी तुला काय बोललोय का?
मग हातानं का करून खाताय? मी देते ना.
मग माझं माझं आहे, मला लागत ती माझी मी करून खाणार आहे. तुला कर म्हणून सांगितलंय का?
तुम्हाला माहित आहे तुम्ही हातानं करताना मला काय होतंय काय नाही. वाईट वाईट वाटतं माणसाला व.
का होतंय? वाटलं तर ती तुझ्या पैसे ठेव, मला सांगू नको. आणि त्याचा मला उपयोग पण नाही,
पण मी असताना हातानं करून खायचं.
अजिबात नाही.
मी देते की व, द्या इकडं बघू.
एकदा सांगितल्यावर माणसानं नीट ऐकावं, नसल तर मग हाय ती धिंगाणा चालू करीन परत.
नो इतका दांडपणा चांगला आहे.
ते असू नसो, मला सांगायचं नाही. मी तुला काय बोलत नाही, तुम्हाला काय बोलत नाही.
न बोलून शिना संसार चालतो.
ती चालू नाही तर बंद पडू, आणि चालवायची मला अपेक्षा बी नाही. आई तेवढी लेकरं कशी तर आपली लहानाची मोठी करणार आहे, तिथनं ती लेकरं जाणं आणि ती जाणं, माझी मी माझ्या पद्धतीने बघ.
काय बघायचंय पद्धत? काय बघायचं? कुठं जायचं?
जाणार कुठं बी निघून.
का गेल्यावर झालं का संपलं सगळं?
झालं की सगळं संपलं, काय उरलं नाही, सगळं भरून पावलंय. पाहिजे एवढं सुख असं पाक ढिगाणं बी आलंय आणि शिव्या बी आले त्या, आणि सगळ्याच बोलून बी ढिगाणं घेतलं.
त्याला आपण नीट राहावं लागतं, मग कोण बोलत नसतं. बिगर गुन्ह्याचा माणूस बोलत नसतं.
मला नीट राहायचं बी नाही आणि कोणाला बोलायचं पण नाही.
विषय बंद.
हात लावायचा नाही म्हटलं की तीनदा मस्का लावायचा नाही.
मस्का नाही लावत.
मस्का बी नको दही बी नको. सर माग
ऐका की येड्यावणी करू नका व. माझा ऐका दोन शब्द.
दे खा तुझी तू.
इकडे इकडे ऐका तर की मी काय म्हणते.
मी तुला बोललोय का काय?
दोन शब्द
दोन नऊ एक मला ऐकायचं नाही.
दोन शब्द ऐका. मी काय थांबा बरं नाही लावत, हात लावत नाही, नाही हात लावत.
हात लावू नको, लांब नको,
मी काय म्हणते,
हम्म लांब न बोल.
पर लांबनच बोलती, लांबनच बोलती नाही येत.
हा हम्म
मला काय म्हणायचं आहे, पोरं खाचायला लागली की असं येड्यावानी करू नका पोरांसाठी. माझ्याकडनं काय चुकलं असलं तर मला माफ करा, पण असं येड्यावानी करू नका. आ
पोरांना मी काय बोलत नाही, पोरं खचायला जे त्याची गुण आहे ती जे त्या पद्धतीने जे ते ना राहा.
बसा घ्या, जाऊ दे त्या सोडून.
कशा पाय
चुकलं म्हणलंय ना,
तू असं महिन्यानं चार महिन्यानं चव्हाट्या पाक उपनून परत म्हणशील माझ्याकडून चुकलं का? तुझे चुकलेलं करायचं
आता माणूस चुकलं म्हणलं तरी पण त्याला हे करायचं नाही का?
काय काय नाही. आता मी मानकुटीत बुक्या घालतो, जीव घुटमळायला लावतो, परत म्हणतो सॉरी माझ्याकडून चुकलं, मी बुक्या आणल्या. त्या माणसाला झालेली वेदना माघारी येते ते का?
तुम्हाला वेदना झाली, मला झाली नाही त्या काय?
हा कसे झाले ते?
तुम्ही काय बोलला नाही का मला?
काय बोललोय
आ एवढं सगळं करून शिना शेवटी तुम्ही तसं बोलताय.
ते तसलं तू माझ्यापाशी सांगू बी नको आणि बोलू बी नको. तुला मी सुटसुटीत सांगितलंय, त्या लेकरांमुळे तुला घरात ठेवली. तुझं केलेलं मी काय खात नाही. मी कुठं जातोय तो चौकशी करायला नाही त्या
म्हणजे तुमचं मालक म्या व्हायचं नाही,
अजिबात नाही.
म्हणजे फक्त म्या पोरांसाठी इथं राहायचं, तुमचं माझा काय संबंध नाही.
हम्म अजिबात काय नाही.
तसा कसा संबंध नसतो? तुम्ही फिरून फिरून तिथंच काय येताय सांगा. ह्याच्या मागचं कारण, ह्याच्या मागचं कारण असू द्या, ह्याच्या मागचं कारण तरी काय आहे?
मग ह्याच्या आधी कुठं होतं? ह्याच्या आधी कुठं होतं? हा काय देखील नाही.
तुम्हाला दुसरं लग्न करायचंय?
मला दुसरं लगीन बी करायचं नाही, कोणाला घरात आणून ठेवायचं बी नाही, आणि तू पण माझ्या घरात नको.
हा हा मी नको, मी जायचं आहे.
हम्म हा तुला आता जा म्हणत नाही, कारण का पोरांनी त्या दिवशी गेलो उतरली तरी पोरं सकाळ सकाळ रडत बसले, पप्पा तुम्ही मम्मीला काय बोलला तर आम्ही घर सोडून जाय. लेकरांना मला काय त्रास द्यायचा नाही, त्यांना घरातनं बाहेर काढायचं नाही. ते तर माझे येते.
ती तुमची येते, तुमची येते, मी तेवढी नाही तुमची.
हा अजिबात नाही.
एवढी मोठी शिक्षा कोणच देत नाही हो. आ
ते मला कळत बी नाही काय आणि वळत बी नाही काय.
कसं असतं माहितीये का, माणूस एकदा मनात उतरलं ना त्याला परत
माझ्या तर उतरले कोण का असं
परत जागा नाही,
अजिबात नाही.
बाहेर निघायचंच नाही, नव्यानं संसाराला सुरुवात करायचीच नाही.
कोणाचा संसार करायचा आहे नव्यानं जुन्यानं?
आणि कोणाला करून ठेवायचं?
ती दोन पोरं आहे ती त्यांना
त्यांची त्यांना हाय हाय ती एकूण करून खाल्लं तर त्यांचं पुरतं.
काय पुरतंय?
शिकार होते त्यांना.
काय चांगलं आहे त्यांचं? ही गरिबी एक आहे तर एक नाही, असली गरिबी असा बाप असल्या त्यांचं लय चांगलं आहे. ही पत्र विकून खावा म्हणाव, पैसे येते.
नाही, मी तर पहिलंच सांगितले ही इकान खावा, कमी पडलं तर हाय ती बी इकान खावा.
हा लय बापानं पोरांसाठी करून ठेवलंय, पोरांसाठी लय करून ठेवलंय. कारण की बापाला मोठी सर्व्हिस आहे, काय कमी नाही बापाला. कुठल्या गोष्टीचं घरात पोरासनी खाया पियाय काय सुद्धा कमी नाही.
हम्म. काय देखील नाही पोरांबाबतीत माझी मी त्यांना गटगंभीर आहे, काय बी खाऊ.
तर असलं दिवस पडले तर उन्हाळ्याचं कसं राहावं कसं नाही, पिकं पाण्याला येऊन जळायला लागली ती, त्याचं काय तर बघायचं. काहीच धिंगाणा रोज लावायचा, तुझा माझा संबंध नाही, तुझा माझा संबंध नाही. संसार दोघा, संसार दोघाचा आहे ना संसार,
कुणाची पिक पिकं कुणाची, रान कुणाचं, तू सांगणारी कोण?
त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही काय.
गेली तर माझ्या रानातली जाते देव तुझ्या जाते ती.
माझं काय नाही का, तुमचं एकट्याच आहे
हाय तर मग जा कर जा की, ती बी तुला पाहिजे का? घे जा, जा जा कर जा.
काय? असं शंभर एकर रान आहे,
अरे माझं एक गुंठा असू दे, एक एकर आहे.
किती आहे रान? एक एकर आणि लाखाचा मालक आहे. उद्या दोन लेकरं आहे ती, त्यांचं शिक्षण आहे, घर नाही तुमचं.
हम्म.
उद्या पोरांचा पुढचा विचार करा की.
काय आता घरावर तो आता घरावर आता ताबा भेटलाय, तसं तू रानावर बी मिळवणार.
हा
सगळं तुमचंच आहे, मीच जातो की निघून, तुम्ही राहावा सुखानं. मी जर गेलो ना तुमचं तोंड देखील बघा येत नाही. काय तुमची तुम्ही सुखानं राहा, मला तुमच्यात काय माझं घर बी म्हणत नाही काय, आणि माझं रान बी म्हणत नाही, आणि माझी पिकं बी म्हणत नाही.
ही बोलत बोलत असं वाटतंय व बोलत. आम्हाला तुमच्याशिवाय कोण आहे?
का उठलंय तू रामायण चालू करते माग?
हा नव आम्हाला रान आणि घर पाहिजे, तुम्ही नको आहे का आम्हाला?
हा नकोय म्हणून तर एवढा तो धिंगाणा केला इतके दिवस.
का कशाला धिंगाणा? तुम्ही आव येड्याने करताय. तुम्हाला किती सांगितलं, किती बोलली, आ
काय नाही, तू चांगलं सांगायची आणि चांगलं बोलायची,
चांगलं जरी सांगितलं तर तुम्हाला वाईटच लागतंय. त्याला करायचं काय?
त्याला वळणं चांगली लागते ती, आई बाप्पा संस्कार चांगले लागते.
माझा संस्कार चांगला आहे तर म्हणून तर टिकली इथं, नाहीतर गेली असती एखादी.
हा तू टिकली नाही, तू कब्जा मिळवाय करता टिकली.
हा
तुला जर ह्याची आशा नसती तर तू टिकली नसती. तुला आशा आहे म्हणून तू टिकली.
अशानं काय होणार?
आशा नको आता घर मिळालं, <clears throat> उद्या पोरांना अजून सांगून ती रान बी माझंच आहे आताच म्हणली ती बी घे, मला काय नको आहे. आलोय बी एकला आणि जाणार बी एकला.
आणि मी बरी जाणार आहे घेऊन काय?
काय तुला घर पाहिजे, रान पाहिजे, पिकं पाहिजे, ते सगळे तुझी तुलाच घे, मला नकोच आहे तुझं.
अहो जळायला लागली ती म्हणती, तुम्ही अर्थाचा अनर्थ का करताय? मी फक्त काय म्हणते, पिकं जळायला लागली ते लक्ष द्या.
ते पिकं जळू नाही तिथंच राहू, मला तुझ्यावर बी लक्ष द्यायचं नाही त्या शेती.